होळीला पुरणपोळी आणि मकर संक्रांतीला मात्र गुळपोळीच. आणि गुळपोळी करायची म्हटलं की लाटताना ती लाटण्याला चिकटते, नाहीतर तव्यावर शेकताना पोळी फुटते आणि गूळ बाहेर येतो आणि मग सगळा तवा चिकट होऊन जातो. किंवा मग पोळी व्यवस्थित लाटली तर गेली आहे, शेकली सुद्धा व्यवस्थित गेली आहे, परंतु खाताना मग ती चिकट चिवट लागते. नमस्कार, Gruhavishnu kitchen मध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय मकर संक्रांती विशेष एक रेसिपी. आज आपण पाहतोय गुळपोळीचं पुरण, अर्थातच गुळपोळीचं सारण. हे अशा प्रकारे पोळी बिघडू नये, ती खुसखुशीत खुटखुटीत व्हावी त्यासाठी पोळीला लागणारं गुळाचं पुरण म्हणजेच गुळाचं सारण अगदी व्यवस्थित व्हायला हवं. या सर्व गोष्टी टाळून आपली गुळपोळी खमंग खुसखुशीत खुटखुटीत व्हावी यासाठी आपण गुळपोळीचं पुरण कसं करायचं तेच पाहणार आहोत. एकदा का हे गुळाचं पुरण व्यवस्थित झालं की गुळपोळीची अर्धी अधिक लढाई तुम्ही जिंकलीच म्हणून समजा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला, गुळपोळीचं पुरण अर्थातच सारण.
गुळपोळी तयार करण्यासाठी आपल्याला गुळाचं पुरण तयार करावं लागेल. ते कसं करायचं ते आपण पाहूया. त्यासाठी सर्वप्रथम इथे आपल्याला बारीक चिरलेला 400 ग्राम पिवळा गूळ घ्यायचा आहे. आपल्याला इथे चिकीचा गूळ घ्यायचा नाही तर साधाच गूळ घ्यायचा आहे आणि गूळ सॉफ्ट असलेला घ्यायचा आहे. अर्धी वाटी म्हणजे साधारण 125 ग्रॅम म्हणजे अर्धा पाव भाजलेले शेंगदाणे घ्यायचे. 200 ग्रॅम गावरान पांढरे तीळ घ्यायचे. 2 टेबलस्पून म्हणजे अगदी पाव वाटीच्या सुद्धा निम्मी खसखस घ्यायची आहे आणि पाऊण ते 1 वाटी बेसन पीठ म्हणजे डाळीचं पीठ घ्यायचं आहे आणि 2 टेबलस्पून वेलची सुंठ जायफळ पूड घ्यायची. यामध्ये सुंठ आणि जायफळचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे. आपलं गुळपोळीच्या पुरणाचं प्रमाण बघून झालं. आता प्रत्यक्ष आपण गुळपोळीचं पुरण म्हणजे सारण तयार करायला घेऊया. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला गरम पॅनमध्ये तीळ मंद आचेवर भाजून घ्यायचे. तीळ भाजताना अतिशय लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक भाजायचे. तीळ आपल्याला खूप खरपूस असे भाजायचे नाहीयेत आणि करपू तर अजिबात द्यायचे नाहीयेत. जर तीळ जास्त प्रमाणात भाजले गेले किंवा करपले तर ते कडवट लागतात. हे पहा, आपले तीळ भाजत आले, त्यांचा रंग बदलायला सुरुवात झाली आहे. आता यामध्ये आपण घेतलेली 2 टेबलस्पून खसखस घालायची आणि ती या तिळांबरोबर भाजून घ्यायची आहे. खसखस खूप नाजूक असल्यानं ती लगेचच भाजली जाते. जर ती आपण वेगळी भाजून घेतली तर ती करपण्याची शक्यता असते आणि फक्त या तिळाच्या उष्णतेनं खसखस अगदी व्यवस्थित भाजली जाते. हे पहा, आपली खसखस आणि पांढरी तीळ अगदी व्यवस्थित भाजले गेलेत. आता आपण ते एका ताटामध्ये काढून घेऊया आणि पसरवून बाजूला ठेवून देऊया. आपल्याला फक्त खसखस आणि पांढरे तीळच भाजून घ्यायचे होते, शेंगदाणे मी आधीच भाजून घेतलेले आहेत. हे पहा, आपल्या कुकरमध्ये बसेल इतपत आकाराचा डबा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण बारीक चिरलेला जो गूळ आहे ना तो घालायचा आहे. त्यामध्ये 1 टीस्पून साजूक तूप सुद्धा घालायचं आहे. आता कुकरमध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आहे आणि हा डबा या कुकरमध्ये हळूवारपणे ठेवून द्यायचा आहे आणि त्यावर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे कुकरमध्ये जमा होणारी वाफ आपल्या गुळामध्ये पडणार नाही आणि गूळ पातळ होणार नाही. आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि या कुकरच्या आपण मोठ्या आचेवर 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मी इथे बारीक चिरलेल्या गुळाचा वापर केला आहे. तुमच्याकडे जर ब्लॉक स्वरूपातील म्हणजेच ढेप स्वरूपातील गूळ असेल तर तो सुद्धा 3 शिट्ट्यांमध्ये पूर्णपणे वितळतो, पण मग फक्त 3 ऐवजी 4 शिट्ट्या करायच्या इतकं.
आपल्या कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता गॅस बंद करायचा आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला प्रथम शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आणि त्यानंतर खसखस आणि पांढरे तीळ यांचं मिश्रण बारीक करून घ्यायचं आहे. आणि बारीक झालेले पांढरे तीळ, शेंगदाणे, खसखस यांचं मिश्रण एका ताटात काढून घ्यायचं आणि ते थंड करून घ्यायचं आहे. हे तीनही जिन्नस मिक्सरवर बारीक करताना आपल्याला मिक्सरचं बटन एकसारखं फिरवायचं नाहीये, तर थांबून थांबून फिरवायचं आहे, म्हणजे त्यांना तेल सुटून ते चिकट नाही होणार. आणि हे जिन्नस मिक्सरमध्ये बारीक करताना चिकट होऊ नये म्हणून काय करायचं, जेव्हा आपण खसखस, शेंगदाणे, पांढरे तीळ गरम करून ते थंड करून घेतो ना, थंड करून झाल्यानंतर ते 15 ते 20 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवायचे, म्हणजे ते थंड होतात आणि मग मिक्सरवर बारीक करताना त्यांना तेल सुटून ते चिकट होत नाही. आपले शेंगदाणे, पांढरे तीळ, खसखस बारीक करून झालेत. आता ते थंड करण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. आता गॅसवर एक पॅन गरम करण्यासाठी ठेवायचं आणि त्यामध्ये अर्धी वाटी तेल घालायचं आहे आणि तेल गरम झालं की त्यामध्ये 1 वाटी हरभरा डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ घालायचं आहे आणि मंद आचेवर हे पीठ आपल्याला खमंग असं तेल सुटेपर्यंत परतत राहायचंय. म्हणजे आपण बेसन लाडूचं पीठ कसं सावकाशपणे मंद आचेवर भाजून घेतो ना, अगदी सेम टू सेम तसंच. जर तुम्हाला यामध्ये आणखीन तेलाची गरज भासली तर एखादा टेबलस्पून तेल तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. म्हणजे हे पहा, आपलं डाळीचं पीठ भाजून झाल्यावर अशा पद्धतीनं त्यांना तेल सोडायला हवं आणि ते पातळ व्हायला हवं. अशा पद्धतीने डाळीचं पीठ तेलामध्ये परतून घेतल्यानं काय होतं, आपली गुळपोळी सरसर लाटली जाते आणि गुळ अगदी पोळीच्या काठापर्यंत म्हणजे शेवटपर्यंत पसरला जातो, सरकला जातो. आता गॅस बंद करायचा आहे आणि आपण भाजून घेतलेलं हे डाळीचं पीठ थंड करण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. आणि आता आपण बारीक करून घेतलेले शेंगदाणा, पांढरे तीळ आणि खसखस यांची पावडर एकत्र करून घ्यायची, मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण तेलामध्ये परतून घेतलेलं हरभरा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ घालायचं आहे. वेलची, सुंठ, जायफळ पूड सुद्धा घालायची. आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि नंतर मात्र हाताच्या साहाय्यानं एकजीव करून घ्यायचे. असं हातानं व्यवस्थित मिक्स केल्यानं काय होतं, हे जिन्नस मिक्सरवर बारीक करताना त्यामध्ये जर चुकून एखादा जाड कण राहिला असेल तर तो सुद्धा आपल्या लक्षात येतो. हे पहा, आपले सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झालेत. मिक्स करून झाल्यानंतर हे जिन्नस आपल्याला ताटामध्ये अशा पद्धतीनं पसरवून घ्यायचे. हे पहा, एवढं सगळं करेपर्यंत आपल्या कुकरची पूर्णपणे वाफ गेली आणि कुकर अगदी थंड झालाय. आता कुकरचं झाकण उघडूया. कुकरचं झाकण उघडल्यानंतर हे पहा, आपण गुळावर जी प्लेट ठेवली होती ना त्यामध्ये कसं पाणी जमा झालंय. जर आपण बारीक चिरून घेतलेल्या गुळावर प्लेट ठेवली नसती तर हे सगळं पाणी त्या गुळामध्ये गेलं असतं आणि गुळ पातळ झाला असता. पाहताय ना तुम्ही, आपला गूळ अगदी कसा पातळ झालाय ते. आता आपण तो बाहेर काढून घेऊया. पारंपरिक पद्धतीप्रमाणे हा गूळ जर आपण कढईमध्ये वितळून घेतला असता, गरम करून घेतला असता ना, तर तो कदाचित घट्ट झाला असता, करपला असता.
परंतु तो अशा पद्धतीनं कुकरला लावल्यानं
कसं एकसारखं लिक्विड तयार झालंय पहा, अगदी काकवीसारखं. आता हा वितळून घेतलेला गूळ आपण पूर्णपणे थंड करून घ्यायचा आणि थंड झाल्यानंतर आपण पसरवून ठेवलेल्या या मिश्रणावर घालायचा आहे.
आणि तो चमच्याच्या साहाय्यानं लगेचच व्यवस्थित मिक्सही करून घ्यायचा आहे. हे पहा, आपले सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झालेत. आता हे मुरण्यासाठी जवळजवळ 1 तास बाजूला ठेवून द्यायचं. 1 तासानंतर हे पहा, आपलं सर्व मिश्रण व्यवस्थित आळलं गेले म्हणजे गोठलं गेलेलं आहे. आता ते पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. आपण हे मिश्रण जसजसं मिक्स करत जाऊ ना तसतसं ते घट्ट होत जातं. हे पहा, अशा प्रकारे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घट्ट झाल्यानंतर हे पहा, अशा पद्धतीनं ते एकसारखं करून घ्यायचं आहे. आणि पुन्हा एकदा हे मिश्रण आपल्याला 3 ते 4 तासांसाठी झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं आहे. हे पहा, 4-5 तासांनी हे मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतर हाताला तूप लावून व्यवस्थित मळून घेतले आणि ते एका बोलमध्ये काढून घेतले. पाहताय ना तुम्ही, आपलं मिश्रण कसं सॉफ्ट, मऊ, लुसलुशीत झालंय ते आणि हाताला अजिबात चिकटत नाहीये.
आणि रंग तर किती सुरेख आलाय पहा.
आणि कुठेही तिळाचा, शेंगदाण्याचा, खसखसचा, गुळाचा अजिबात एक कोणही राहिलेला नाहीये. म्हणजे आपला थोडासा वेळ गेला, परंतु आता आपल्याला आपल्या पोळ्या फाटतील, फुटतील, चिकटतील याची अजिबात काळजी करण्याची गरज नाहीये. आपलं पुरण जर इतकं परफेक्ट झालंय तर पोळ्या कशा होतील हे सांगायची अजिबातच गरज नाहीये. हे पोळ्या करताना तुमच्या लक्षात येईलच.
एकदा का वेळात वेळ काढून निगुतीनं हे मऊ लुसलुशीत गोड सुवासिक गुळाचं पुरण तुम्ही तयार केलं ना, तर गुळपोळीची अर्धी अधिक लढाई तुम्ही जिंकलीच म्हणून समजा. आता या तयार झालेल्या गुळपोळीच्या पुरणापासून तुम्ही लगेचही गुळपोळ्या तयार करू शकता. आत्ता वेळ नसेल तर पुढील 8-10 दिवसांमध्ये केव्हाही करू शकता. हे पुरण तयार करताना पाण्याच्या एका थेंबाचाही आपण वापर न केल्यानं हे पुरण फ्रीज बाहेर सुद्धा कमीत कमी 8-10 दिवस अगदी आरामात टिकतं, अजिबात खराब होत नाही.
हे गुळपोळीचं पुरण म्हणजे सारण तयार करताना गूळ कोणत्या प्रतीचा वापरलाय, तीळ, शेंगदाणे, खसखस हे आपण किती व कशा प्रकारे बारीक केले, या सर्व गोष्टींवर ते परफेक्ट होतंय, पातळ होतंय किंवा घट्ट होतंय हे अवलंबून असतं. आणि समजा जर तुमचं पुरण पातळ झालं तर काय करायचं, त्यामध्ये शेंगदाणे आणि पांढरे तीळ यांची पावडर करून ती त्यामध्ये मिक्स करायची, म्हणजे ते घट्ट होईल. आणि जर का प्रमाणापेक्षा थोडंसं घट्ट झालं तर 2-3 टेबलस्पून दूध त्यामध्ये ॲड करायचं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून मळून घ्यायचं. किंवा हा तयार झालेला पुरणाचा गोळा कुकरमध्ये ठेवायचा, त्यावर झाकण ठेवायचं आणि कुकरची शिट्टी काढून 5 मिनिटं दरदरून वाफून घ्यायचं, म्हणजे ते थोडंसं मऊ पडतं. चला तर मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे गुळपोळीचं पुरण म्हणजे सारण तयार करून ठेवा. मग त्यापासून आपण गुळपोळी कशी करायची ते पाहूया. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnu kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.